तुमच्या गावच्या तुमच्याच बातम्या पहा फक्त BK 9 न्यूजवर. लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. BK 9 news.
आपण पाहत आहात BK 9 Marathi news. नांदगावची अभिमानास्पद बातमी. नांदगाव शहराच्या सुपुत्री अॅडव्होकेट अर्चना धवलचंद्र आढाव यांना महाराष्ट्र रत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे. मुंबई येथील National Gallery of Modern Arts, Fort येथे भव्य आणि दिमाखदार सोहळ्यात हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. संस्कृती मंत्रालय, राष्ट्रीय आधुनिक कला संग्रहालय आणि युनी GIF यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित वार्षिक शिक्षण समिट 2025 अंतर्गत हा सन्मान सोहळा पार पडला. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून कौशल्य, रोजगार व उद्योजकता मंत्री नामदार मंगल प्रभात लोढा, वरिष्ठ भाजप नेते प्रेम शुक्ला, आमदार अॅडव्होकेट आशिष शेलार, IAS अधिकारी निधी चौधरी यांची उपस्थिती होती. विशेष म्हणजे, नाशिक विभागातून अॅडव्होकेट अर्चना आढाव यांना मातृभाषेतून इंग्रजीकडे नेणाऱ्या 16 भाषिक पुस्तकाच्या माध्यमातून शैक्षणिक क्षेत्रातील भरीव योगदानाबद्दल हा महाराष्ट्र रत्न पुरस्कार प्रदान करण्यात आला. या कार्यक्रमात डॉक्टर रचना भीमराजका, युनिक ग्लोबल इंटेलेक्च्युअल संस्थेच्या चेअरमन बिपिन गुप्ता, सृष्टी फाउंडेशनचे डायरेक्टर डॉक्टर सरिता गोम्स, MV high school प्राचार्य हे मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन डॉक्टर अनिता गुप्ता यांनी केले. या सन्मानामुळे नांदगाव शहराच्या शैक्षणिक व सामाजिक क्षेत्राला नवीन ओळख मिळाली आहे. अॅडव्होकेट अर्चना आढाव यांच्यावर सर्व स्तरातून अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. नांदगावच्या लेकीने राज्यात नाव उज्ज्वल केल्याबद्दल त्यांचे मनापासून अभिनंदन. अशाच ताज्या आणि विश्वसनीय बातम्यांसाठी आपण पाहत रहा BK 9 Marathi. Like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. BK 9 मराठीसाठी बाबासाहेब कदम, नांदगाव.